Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी नऊ दिवस उपोषण केले, त्यामुळे त्यांची तब्येत खालावली आहे. त्यामुळे काल त्यांना छत्रपती संभाजीनगर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या मनोज जरांगे पाटील हे शहरातील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचार घेत आहेत. त्या अनुषंगाने सध्या डॉक्टरांनी त्यांना आराम करण्यासाठी सांगितले आहे.
दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता, अन्नही न घेता हा नववा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचं ब्लड प्रेशर जे आहे सेवन्टी एट बाय फिफ्टी म्हणजे खूप कमी झालं आहे आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स फोर प्लस होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा बी पी नाईंटी बाय सिक्स्टीच आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी E C G, two D echo या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता आराम?
नाही, त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.